श्री साईबाबा ज्यांना आई म्हणून संबोधत त्या साईभक्त बायजामा कोते यांचे वंशज तथा निस्सीम साईभक्त आणि सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले श्री साईभक्त बायजामा कोते प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सर्जेराव कोते यांच्या वाढदिवसानिमित्त समाजातील विविध स्तरांतील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून तसेच सोशल मीडिया आणि फोनद्वारे त्यांना शुभेच्छा दिल्या. तर त्यांच्या मित्रपरिवारानं सम्राट लॉन्स येथे त्यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीनं साजरा करत फटाक्यांची आतिषबाजी आणि श्री साईबाबांची शाल पुष्पगुच्छ देत केक कापून साजरा केला. सामाजिक आणि धार्मिक कार्यात अग्रेसर असलेल्या सर्जेराव कोते यांच्या वाढदिवसानिमित्त साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार, संचालक रामा गागरे, बापू गायके, सतीश गायके यांसह मित्रपरिवार आणि त्यांच्या परिवारानं हा छोटेखानी कार्यक्रम त्यांना न कळत आयोजित केला असल्यानं अचानक झालेला हा अनोखा वाढदिवस त्यांना अविस्मरणीय राहिला. गळ्यात सोन्याची चैन घालून, डोक्यावर फरची देखणी रुबाबदार टोपी घालून अन फुगे राजेशाही खुर्ची त्यात निसर्गरम्य वातावरणात हा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थितांनी त्यांना शुभेच्छा देत त्यांच्याबाबत आपल्या भावना व्यक्त केल्या.
या ठिकाणी सम्राट लॉन्सचे मालक आणि बायजामा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सर्जेराव पाटील कोते यांचा 47वा वाढदिवस. माणसं अनेक होतात आणि ते आपल्या कामातनं वेगवेगळ्या प्रकारचा ठसा उमटवतात. तसंच हे बायजामाचे वंशज असल्यामुळे शिर्डी शहरातील अनेक सामाजिक धार्मिक कार्यक्रमांमध्ये सर्जेरावांचा एक वेगळा वाटा आहे.
वेगळं काम आहे. आणि निश्चित बाबांच्या काळात त्यांच्या पूर्वजांनी केलेली सेवा आणि आजही ते साई भक्तांसाठी करत असलेली सेवा, ही परंपरा चालू ठेवण्याचं परमभाग्य त्यांच्या नशिबात आहे. आणि निश्चित शिर्डी शहर असेल, देशभरातून येणारे साई भक्त असतील, त्यांच्या अडी अडचणी सोडवण्याचा सर्जेराव नेहमीच प्रयत्न करतात, त्याचा मी पण एक साक्षीदार आहे. दर्शन लाईनच्या मुखदर्शनाचा जो भाग आहे मंदिराच्या समोर, आठवतं की नाही मला माहीत नाही, परंतु मधल्या काळात ज्यावेळेस माझी विशेष नियुक्ती करण्यात आली होती आणि मी त्या ठिकाणी असताना त्यांच्याकडे साधा एक प्रश्न मांडला का येणाऱ्या भक्तांना बाबांची मूर्ती समोरून दिसत नाही, तर मुखदर्शनाच्या ठिकाणी थोडा एक चौकोनी असा स्टूल ठेवण्यात यावा. आणि सर्जेरावांनी ती सूचना तात्काळ अंमलात आणण्यासाठी कार्यकारी अधिकारी असतील आणि संस्थानाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संवाद साधून दुसऱ्याच दिवशी त्या ठिकाणी तो स्टूल ठेवण्यात आला, 1 फूट उंचीचा. आजही तुम्ही जर मुखदर्शनाच्या ठिकाणी गेले तर त्या ठिकाणी जो स्टूल ठेवण्यात आलेला आहे टेबल, आणि त्यावरनं साईभक्त समोर बाबांचं मुखदर्शन घेतात. या गोष्टीचा मी स्वतः साक्षीदार आहे. मी सूचना केली होती आणि सर्जेरावांनी तत्काळ अंमलबजावणी केली. खरोखर या साईनगरीत येणारा प्रत्येक साईभक्त हा वेगवेगळ्या भावनेतनं बाबांवर असलेली श्रद्धा आणि सबुरी या मंत्राच्या आधारे येत असतो आणि शिर्डीतनं काहीतरी घेऊन जात असतो. आणि त्यामध्ये जे घेऊन जात असताना शिर्डीकरांमध्ये जी ऊर्जा आहे ती ऊर्जा वाढवण्याचं काम सर्जेराव सारखी माणसं करत असतात. आणि बाबा 100% तुम्हाला शतायुष्य लाभो आणि या साईचरणी अशीच सेवा करण्याची संधी मिळो अशी साईचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
मित्र सर्जेराव कोते पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री साईबाबांच्या कृपेने त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो हीच साईचरणी प्रार्थना. आणि आता राहिला मित्राबद्दल सांगायचा विषय, किती सांगावं त्यांच्याबद्दल आता याच्यात शब्दच नाही.
म्हणजे सर्जेराव कोते पाटलांसारखा दिलदार मित्र हा प्रत्येकाच्या आयुष्यात मिळाला पाहिजे. प्रत्येकाच्या सुखदुःखात नेहमी हिरिरीने भाग घेणारा मित्र. आणि राहिला विषय अन्नदानाचा, त्यांच्याकडं बायजाबाई कोतेंपासून अन्नदानाची परंपरा आहे, त्याच्यामुळं अन्नदानात त्यांचं तर कोणी अजूनही हात धरणार नाही. आणि प्रत्येक मित्राला साथ देणारा अशा दिलदार मित्राला माझ्याकडून, आमच्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. बोलण्यासारख्या अजून अनेक गोष्टी आहेत, दिवसही पुरणार नाही आणि रात्रही पुरणार नाही, त्याच्यामुळे मी थोडक्यात थांबतो. <laughs> ओम साई.
हॅलो. प्रथम सर्जेराव भाऊ कोते पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या गायके पाटील परिवाराकडून. आता सर्जे भाऊ कोते म्हणजे आमचे लहानपणापासूनचे मित्र. आम्ही दोघं कंटिन्यू म्हणजे पहिल्यापासून एकत्र वाढलो, शाळेत इकडं तिकडं सगळीकडं म्हणजे संगत राहिलो. आता बी आम्ही एकमेकाला भेटल्याशिवाय आम्हाला म्हणजे आमचा दिवस जात नाही. हो, उगवत नाही. सकाळपासून म्हणजे मी दुकान उघडलं तर मी त्यांची वाट पाहणार, मग आम्ही दोघं बसणार, नाश्ता करणार. असा आमचा दिवस इकडल्या तिकडल्या चर्चेने सगळा जातो. आता आणखीन काही बोलायचं असं <laughs> वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज या ठिकाणी सर्जेराव भाऊ कोते यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. भाऊंना मी माझ्या परिवाराच्या वतीने तसेच साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी सर्व कर्मचाऱ्याच्या वतीने, त्याचप्रमाणे साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी संचालक व पूर्ण चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्या वतीने मी वाढदिवसाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा देतो. भाऊंच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर शिर्डी पंचक्रोशीत जे काही संस्थान कर्मचारी आहे त्यांच्या मुला मुलीचे लग्न कार्य असो, साखरपुडा असो किंवा कुठलाही कार्यक्रम असो, या लॉन्चच्या माध्यमातून भाऊ कर्मचारी वर्गांना त्यांच्या परीने छोटी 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 अशी ही मदत करत असतात. कर्मचारी हा कुठल्याही प्रकारे अडचणीत आला तर भाऊ त्यांना मदतीचा हात देतात. पण मदतीचा हात देताना त्या कर्मचाऱ्याची काय समस्या आहे ती सुद्धा जाणून घेऊन त्या कर्मचाऱ्यांना बोलून घेऊन त्यांना पाहिजे ती मदत करतात. त्याबद्दल भाऊ मी तुमचे शतशः आभारी आहे. आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
साईराम. आज माझा वाढदिवस आहे आणि माझ्या सर्व मित्रांनी हा माझा वाढदिवस चांगल्या प्रकारे साजरा केला. म्हणजे मी भारावून गेलो आज. मला अपेक्षित नव्हतं, मी बाहेर गेलेलो होतो, आलो तर एवढं मोठं नियोजन केलेलं होतं आणि तुमच्या साईबाबा संस्थांच्या सोसायटीचे चेअरमन विठ्ठलराव पवार, राम गागरे, बापूसाहेब, गणेश गोंदकर, बाबुराव मामा, म्हणजे सगळेच मित्र आलेले, संदीप सातपुते, हे सर्वजण आलेले होते. त्यांनी माझा वाढदिवस केला. माझा वाढदिवस आज गावभरानी आणि खूप साईभक्तांनी मला शुभेच्छा दिल्या. या शुभेच्छा देण्यामागं कारण सांगतो मी तुम्हाला. एक राम गागरे, एक महेंद्र कोते, एक शिवाजी अमृतराव गोंदकर आणि एक आपले आप्पासाहेब तुकाराम कोते. हे चार माणसं शिर्डीतले आपले असे का हे लोक वाढदिवस आदल्या दिवशी सर्व लोकांपर्यंत पोहोचून देतात का बुवा हे अमक्या अमक्याचा शिर्डीत वाढदिवस आहे. आणि यांच्यामुळे एवढी प्रसिद्धी होती का त्या माणसाला, तो माणूस त्या सगळ्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छांनी भारावून जातो. म्हणजे हे वाढदिवस लोकांपर्यंत माहीत नसतात, जन्मतारीख माहीत नसते, पण हे दोन चार लोक शिर्डीतले जे असे का ते प्रत्येक माणसापर्यंत आमचा ज्याचा वाढदिवस आहे त्याचा पोहोचवतात. मी त्यांना पण म्हणजे आभारी मानतो त्यांचे पण, आणि आलेले सर्व माझ्या मित्रांचे पण आभार मानतो. तर हे जे गावातील प्रतिष्ठित 4-5 लोक आहे, हे लोक पूर्ण गावाची म्हणजे गावाची लोकसंख्या जवळपास 50,000 असेल. त्या 50,000 लोकांचा बायोडाटा आहे लोकांकडे, यांची जन्मतारीख, यांची जन्माची वेळ, म्हणजे हे लोक कुठून शोधून आणतात हा संशोधनाचा विषय. कारण हे लोकांना 2 दिवस अगोदरच माहिती झालेलं असतं की कोणाचा वाढदिवस आहे आणि हे फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून हे लोकांपर्यंत पोहोचत असतं. मी त्यांना सर्वांना आभार व्यक्त करतो.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर.
ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर. MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.